Hello, me Doctor Shilpa Bahirat, working as a cardiology coordinator in Cardiac Department. आज मी तुम्हाला कार्डियक डिपार्टमेंटबद्दल थोडीशी माहिती देऊ इच्छिते. Because we diagnose and treat any cardiac conditions, abnormal cardiac conditions, with the help of this cardiac department and with our expert teams, including cardiologist and even technicians. चला तर आता मग मी तुम्हाला Cardiology Department दाखवत आहे. कार्डिओलॉजी डिपार्टमेंटमध्ये सर्वात बेसिक आणि प्रायमरी टेस्ट आपण जी करतो ती म्हणजे ECG. तर ECGवरून काय समजतं? तर ECG हे आपला इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी ऑफ हार्ट असतं, ते आपल्याला समजतं. शिवाय काही abnormal heart beats आहेत का ते समजतं. येऊन गेलेला हार्ट अटॅक समजतो किंवा acute sudden onset of heart attack आहे का ते समजतं. त्यानंतर आपल्याकडे 2D इकोची मशीन आहे. High resolution 2D echo machine आहे. तर ह्याच्यामध्ये आपल्याला हार्टचं स्ट्रक्चरल, फंक्शनल, इवन कंजनायटल आणि व्हाल्व्समध्ये काही ॲबनॉर्मिटीज असतील तर ते समजतं, ते डायग्नोज करता येतं. येऊन गेलेला हार्ट अटॅक समजतो. ह्या डिपार्टमेंटमध्ये Ambulatory BP Monitoring आहे. 24 तासाचं Ambulatory BP Monitoring आहे. बरेच लोकांना प्रश्न पडतो की काय याचा उपयोग आहे, तर तुम्हाला हायपर टेन्शन आहे का ह्याचं अचूक निदान होण्यासाठी ॲम्ब्युलेटरी बीपीचा उपयोग होतो. हे मशीन तुम्हाला हातावर लावलं जातं, ते 24 तासासाठी ठेवलं जातं. घरी जाऊन तुम्ही तुमच्या डेली ॲक्टिव्हिटीज करू शकता आणि ह्याच्यामध्ये अचूक डायग्नॉसिस होतं की तुम्हाला हायपरटेन्शन आहे का आणि त्यासाठी तुम्हाला मेडिसिन्स लागणार आहेत का. तसेच आपल्याकडं पोर्टेबल होल्टर मॉनिटर मशीन आहे. सिंगल ECGवर आपण डिपेंड राहू शकत नाही काही काही कंडिशन्समध्ये, त्यासाठी सिरियल ECG येतात. ते तुम्हाला 24 आवर्ससाठी डॉक्टर सांगतात किंवा 7 दिवसासाठी पण सांगतात. तर हे कोणाला सांगतात? तर ज्यांना पाल्पिटेशन्स होत आहेत, हार्टबीट मिस होत आहेत, सिंकोपची केस आहे, कुणाला चक्कर येते, तर काही कार्डियाक कंडिशन्स रूल आउट करण्यासाठी आपण होल्टर मॉनिटरिंग सांगतो. यातसुद्धा पेशंटला शंका असते की आम्हाला ॲडमिट व्हावं लागेल का, तर अजिबात नाही. तुम्ही ते मशीन इथं येऊन लावू शकता, घरी तुमच्या डेली ॲक्टिव्हिटीज करू शकता आणि नंतर तुम्हाला जेवढ्या दिवसांनी सांगितलं आहे तेवढ्या तासांनी किंवा दिवसांनी परत आणून द्यायचं. आणि तुमचे काही हार्ट रिलेटेड काही क्वेरीज असतील तर ते तुमचे सॉर्ट आउट होतात. तर आता आपण treadmill test जी करतो त्या मशीनकडे जाऊया.
आपल्याकडे ट्रेडमिल मशीन्स आहेत, अद्ययावत ट्रेडमिल मशीन आहे. हे आपण का सांगतो, तर हृदयाची कार्यक्षमता एक्सरसाइज करताना कशी आहे हे पाहण्यासाठी आपण ट्रेडमिल टेस्ट सजेस्ट करतो. या ट्रेडमिल टेस्टमधून आपल्याला इस्चेमिक हार्ट डिसीज, हार्टमध्ये ब्लॉकेजेस आहे का नाही हे समजते. ही इनिशियल स्क्रीनिंग टेस्ट आहे हार्ट डिसीज ओळखण्यासाठी, पण ही टेस्ट कोण करू शकत नाही? ज्यांना ऑर्थोपेडिक, न्यूरोलॉजिकल, मोबिलिटी इश्यूज आहेत ते पेशंट करू शकत नाही. ज्यांना हायपर टेन्शन आहे, ज्यांना रिसेंट हार्ट अटॅक येऊन गेलेला आहे ते लोक हे टेस्ट करू शकत नाही. तसेच आपल्याकडे इथे आपण बघू शकता, इथे डिफिब्रिलेटर आहे, क्रॅश ट्रॉली आहे, आपल्याकडे एमर्जन्सी मेडिसिन्स आहे. डिफिब्रिलेटर आपण एमर्जन्सीमध्ये यूज करतो. जर पेशंट ट्रेडमिल करता करता कोलॅप्स झाला, हार्ट रेट खूप वाढला किंवा हार्ट रेट खूप कमी झाला, तर हे सर्व आपण एमर्जन्सीसाठी वापरतो. तसेच हे आत्ता जसं बोलले मी की जे पेशंट ट्रेडमिल करू शकत नाही, मग त्या पेशंटनी काय करायचं, तर आपल्याकडं CT coronary angiography आहे आणि CT coronary calcium score आहे. तर मिडल एज पेशंट आहे तर त्यांना आपण CT coronary calcium score सांगू शकतो. ह्याच्यामध्ये कॅल्सिफाईड प्लॅक्स आपण बघू शकतो. तर हे पेशंटमध्ये असं असतं की अनसर्टन ECG आहे किंवा इवन अनसर्टन treadmill test आहे, रिझल्ट्स आपल्याला माहिती नाही एक्झॅक्ट काय आहे आणि एज पण पेशंटचं कमी आहे, मिडल एज आहे, तर त्यावेळेस आपण CT calcium score सांगतो. तसेच CT coronary अँजिओग्राफ म्हणजे काय आहे की व्हिज्युअलाइज करतात करोनरी आर्टरीज, काही ब्लॉकेजेस आहे का ते पाहण्यासाठी करतात. कॅल्शियम स्कोअर नॉन इन्व्हेजिबल आहे तर CT coronary angiography ही मायनर इन्व्हेजिव्ह आहे. तसेच आपल्याकडं अद्ययावत कॅथलॅब आहे खालच्या फ्लोअरवरती, तिथं अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी होते. तसेच त्यालगत लागूनच ICU आहे. पोस्ट प्लास्टी पेशंट तिथे अंडर ऑब्झर्वेशनसाठी ICUमध्येही ठेवता येतात. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you, take care.